नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा अपघात झाला असून त्यांची दृष्टी गेली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मध्यमवर्गीय कुटुंबात आलेली, बहिणीच्या ओळखीने बँकेत कर्मचारी असणारी ही महिला मराठी कलासृष्टीतील दिग्गज अभिनेत्री आहे. तिची करोडाच्या घरात कमाईसुद्धा आहे. या अभिनेत्रीच्या अभिनयामुळे चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. ती सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे सुकन्या मोने. अगदी कमी वयातच त्यांनी भयंकर अपघात झाले होते. जन्मगाठ या नाटकाच्या प्रयोगाद्वारे सुकन्या मोने धडक लागून खाली कोसळल्या होत्या. सुकन्या मोने यांनी त्यावेळी मार बसला होता. डोक्यावर मार बसल्याने सुकन्या यांची दृष्टी गेली होती. अनेक शस्त्रक्रियेनंतर सुकन्या त्यांची दृष्टी हळूहळू सुधारली आहे. मात्र अंधुक दृष्टी ही आज कायमच त्यांच्यासोबत राहिली आहे. तर यानंतर दहा जून एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मृत्युंजय नावाच्या मालिकेचं शूटिंग चालू असताना जोरदार वारा सुटला आणि ते सेटवरील खांब सुकन्या मोने यांच्यावर पडले. यावेळी सुकन्या मोने यांची उजवी बाजू पॅरालिसिस झाली. तेव्हा त्यांना हालचालसुद्धा करता येत नव्हते. त्यानंतर त्या खचून न जाता धीराने व संयमाने या सर्व आजारावर मात करून आता आलेल्या लोकप्रिय चित्रपटात बाईपण भारी देवा या चित्रपटात कमाल धमाल केली आहे. या सिनेमात चक्क मंगळागौर सुद्धा खेळली आहे आणि हा चित्रपट सुपरहिट करून दाखवला. तर मित्रांनो, सुकन्या मोने यांच्या अभिनयाबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.